Bye Sai, best of luck. आज कोणता पेपर आहे? इंग्लिशचा. व्यवस्थित लिहिजो, क्वेश्चन समजला नाही तर विचारजो मॅडमला. हां, चल bye. Sir. Bye, best of luck. छान लिहिशील, हँडरायटिंग चांगली काढशील. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. सर्वात पहिले खूप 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 धन्यवाद. माझी यूट्यूब फॅमिली 4 लाख झाली आणि तुम्ही सर्व खूप प्रेम देत आहे. लय लय thank you. लय चांगलं वाटून राहिलं. हळूहळू का होईना, पण चालू आहे गती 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 गती. काय झालं मला? चालूच राहते काही ना काही. चला, आता आमची बचत गटाची मीटिंग आहे. आम्ही तिथं बचत गटाच्या मीटिंगला जातो आता दर बुधवारी. चला, माझा गुरु झोपलेला आहे. सई गेली शाळेत. आता झाडझूड करून टाकतो आणि मीटिंगला जातो. तर आता आमच्या इथे लावलं आज जिओ फायबर. जिओचं लावलं, घेतलं नेट. एअरटेलचं होतं पहिले. आणि विशेष म्हणजे एअरटेलचं थोडासा प्रॉब्लेम चालू होता पहिले. त्या यांच्या नावावर घेतलं, मग माझ्या नावावर घेतलं, मग परत यांच्या नावाचं चालू केलं, ते बंद करून. पहिले माहिती आहे का, एक गोष्ट समजलीच नाही एअरटेलमध्ये. पहिले आहे ना, प्लॅनमध्ये त्यांना ॲमेझॉन, डिझनी हॉटस्टार दिला, ठीक आहे. डिझनी हॉटस्टारवर मी पिक्चरही पाहिले, सिरीजही पाहिल्या, ॲमेझॉनवरही पाहिल्या, ठीक आहे. आणि आता माहिती आहे का, जे आता मग तेच पिक्चर जे मला पाहायचे होते की नाही समजा, तर त्याला म्हणते सबस्क्रिप्शन घ्या, म्हणजे पैशानं ते पहा. मला हे समजलंच नाही काय पहिले तुम्ही फ्रीमध्ये दाखवलं, मग आता मध्ये सबस्क्रिप्शन घ्या. आता काही असेल त्याचं, पण ते असं जाऊ दे, आपल्याला काही लेनदेन नाही. आम्ही आता जिओचं घेतलं. आताच ते बिचारे आले होते, 4-5 घंटे तिथं काम केलं, आता चालले गेले. आणि आज काय माहिती काय होणार आहे. आज एवढे कामं आहे याच्या मागं. आज सेलिब्रेशन करायचं होतं, आज विधीचा वाढदिवस आहे, तिचा वाढदिवस तिचे लेट करणार आहे असा विचार केला होता की सेलिब्रेशनचा 4 लाखाचा केक आणू, तर एक तिच्यासाठी केक आणू. आता पाहू काय होते तर. आता आज काही वातावरण दिसून नाही राहिलं मला, आता संध्याकाळी होत आली. पाहू आता काय होते तर, जे होते ते. शेवटी आज नाही केलं आम्ही सेलिब्रेशन, आज राहून गेलं. आज थोडासा मन नाराज आहे आज. आज मन नाही आहे जाग्यावर, कसं वेगळंच वाटून राहिलं, उदास झालं आज मन. काही गोष्टी झाल्या अशा, आज मन नाही, आज सेलिब्रेशनचंही मन नाही, एकदम मन उतरून गेलं.
असो, काही हरकत नाही, करू आपण उद्या सेलिब्रेशन. आणि मला तुम्ही नक्की सांगा, मला मी व्लॉगमध्ये अजून काय काय केलं पाहिजे, कारण की आज जसं दुपारी मी स्वयंपाक केला, मला व्लॉग म्हणजे व्लॉगमध्ये ॲड करायचं होतं, विसरूनच गेली मी. नंतर जसे आई बाबा आले जेवायला, आपण जे व्लॉगिंग असते आपली, माझ्या व्लॉगिंगमध्ये असं काहीच नसते, साधी साधीच व्लॉगिंग असते, घरगुती जे छोट रुटीन आहे, काही नवीन गोष्टी त्याच असते. तर मग ते राहून गेलं आता त्या. पण आज थोडंसं काही एका गोष्टीचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तर म्हणून आम्ही आज काही सेलिब्रेशनचं मूडच नाही झालं कोणाचं. तर आता जिओ फायबर लावला आमच्या घरी, नाही हो? जिओ फायबर लावला ना, पण त्याचं अजून चालू नाही झालं.
झालं झालं, इन्स्टॉलेशन झालेलं आहे. पण त्या इन्स्टॉलेशनमध्ये बरेचसे इन्स्टॉलेशन राहते, तर ते एक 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 स्टेप त्याच्यावर राहते. तर तुम्ही सांगा, तुमचं जेवण गिवण झालं की नाही झालं? जेवण करा मस्त, उन्हाळा सुरू झाला, पाणी जास्त प्या.
अरे यार, दुखते क्लचर तुटलं माझं.
असं आहे, मोठं बेकार काम आहे राजू उन्हीचं, थकून जाते माणूस. हे बाई म्हणते की माणूस एवढा काळा काळा काऊन आहे म्हणते. आता उन्हीत फिरू फिरू काळा नाही होईन तर गोरा होईन का माणूस? असं आहे ते. आता जिओ फायबर बसवलं, आता माहीत पडतं आता स्पीड जशी पाहिजे आता, म्हणजे तसं भेटलं नाही अजून. म्हणजे आता ते पूर्ण सेटअप व्हायचं आहे, उद्याला होईन, मग ते स्पीड गीट पूर्ण चेक करून देणार. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे, गाऊनवाली बाई आता गाऊनवर जिम मारायला येणार आहे आपल्यासोबत. तिला म्हटलं आता तू काही थांबत नको जात म्हटलं, कारण की हेल्थ महत्त्वाची आहे. काय म्हणणं आहे तुमचं याला?
आता जिमनच होते काय सारी हेल्थ महत्वाची आहे?
म्हणजे जरुरी नाही असं की तू जिमच मार, पण वर्कआउट कुठले असो, तू स्विमिंगला जाय, जिम्नॅस्टिकला जाय, बॅडमिंटन खेळायला जाय, काही कुठलाही स्पोर्ट खेळ, पण खेळ, कारण की जरुरी आहे.
बॅडमिंटन.
वॉकिंग करू शकतो, काही पण करू शकतो. अरे यार, ते पडलं का ते घड्याळचं?
ते तर तुमचं तिकडेच पडलं ते.
नाही ना, ते मग मी चिपकवलं होतं ना.
ते इकडे आहे की इकडे आहे?
कुकडे?
कुकडे कुकडे काही नाही, जर घ्या.
अरे नाही, हो का? तर असे आहे ते.
म्हणजे सकाळी योगाही करून मी, हा दिवसभर कामही करून मी, त्याच्यानंतर मला तुम्ही जिमलाही न्या, म्हणजे मग मग मी जेवढी आहे तेवढी दिसत नाही मी.
अरे टॅलेंट जेवढे आहे तेवढीची गोष्ट नाही आहे.
Talent talent.
ते तू माहिती आहे का, वर्कआउट करशील तर तुझा स्टॅमिना वाढेल. जेवढे आहे तेवढीचं काय, आता मी एवढं पतलं.
तुम्ही कोणतरी कुठं जाता तुम्ही पतले आहे तर जात नाही काही नाही, जिमचे पैसे भरता.
आता माहीत पडतं ना, आता तू येऊन राहिली ना सोबत, तुम्हा मागायचं आता.
आई म्हणजे मी काय तुमच्यासाठी थोडी येऊन राहिली.
असं म्हणा लागतं असं बया बया.
तर चला मित्रांनो, तुम्ही पण आराम करा आता, मस्त जेवण करून घ्या, पाणी प्या पोटभर. भेटू आपण उद्या.
उद्या सेलिब्रेशन नाही केलं, काही नाही केलं.
सेलिब्रेशन राजू आज माहिती आहे का, लय गडबडीचा दिवस निघाला. म्हणजे काय इतकं जम्पिंग जम्पिंग झाला आज. आज म्हणजे आजच आमचं सेलिब्रेशन होतं, पण आज सगळं शेड्यूलच आमचा चावम्या होऊन गेला एकदम. तर आता नव्यानं मस्त चांगल्यानं सेलिब्रेशन करू. म्हणजे कसं आहे ते, एखादी कोणती गोष्ट करत असताना त्या गोष्टीचं एक मूड, टायमिंग, सगळ्या गोष्टी असल्या तर बरं वाटते. तर उद्याला आम्ही मस्त सेलिब्रेशन करणार आहोत. तुम्ही पण या सगळेजण इन्व्हाइट आहे तुम्ही सगळेजण. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे शक्य होत आहे, नाही तर आमच्यामुळे काय होणार आहे? आम्ही फक्त एक तुम्हाला एक म्हणजे आमच्याकडून जेवढं हसवणं होते तेवढं करतो आम्ही. तर चला मित्रांनो, तुम्ही जेवण करा पोटभर बढिया आणि खुश राहा, आनंदित राहा. Good night.